सध्या नक्षलांच्या TCOC सप्ताह सुरू असून छत्तीसगडसह गडचिरोली जिल्ह्यात अनेक पोलीस नक्षल चकमकी घडत असून मोठे घातपात सुद्धा होत आहेत. अशातच मोठा घातपात घडवून आणण्याच्या तयारीत असलेल्या नक्षलवाद्यांचा कट उधळून लावत C-60 जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. यात पेरीमली दलमचा प्रभारी व नक्षलवाद्यांचा विभागीय समितीचा कमांडर वासू याच्यासह दोन महिला नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलिसांना यश आलंय. 13 मे रोजी सकाळी भामरागड तालुक्यातील कांतरगट्टा येथील जंगलात ही चकमक उडाली. नक्षलांच्या सध्या TCOC कालावधी सुरू आहे. यात पेरीमली दलमचे काही सदस्य भामरागड तालुक्यातील कतरंगट्टा गावाजवळील जंगल परिसरात तळ ठोकून बसल्याची माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना मिळाली होती. त्यानंतर त्यांनी विशेष अभियानाचे अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली C-60 जवानांच्या दोन तुकड्या तातडीने परिसरात शोधण्यासाठी रवाना केल्या. पथके परिसरात शोध मोहीम राबवत असताना नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. C-60 जवानांनीही त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. गोळीबार थांबल्यानंतर आणि परिसराची झडती घेतल्यानंतर एक पुरुष आणि दोन महिला नक्षलवाद्यांचे मृतदेह आढळले. पेरमली दलमचे प्रभारी आणि विभागीय समितीचा कमांडर वासू याचा मृतदेह असल्याचे निष्पन्न झाले आहे. इतर दोन महिला नक्षलवाद्यांची अद्याप ओळख पटलेली नाही.